नमस्कार मित्रांनो, मी Shirish Lahade, माझ्या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. माझ्या बातमी मागच्या बातमी या सत्रामध्ये आज आपण एक महत्त्वाच्या विषयाची माहिती घेणार आहोत की नुकतंच भारताने <clears throat> अनेक मिसाईलचं परीक्षण केलेलं आहे, पण त्याच्याबद्दलचं कुतूहल जनतेमध्ये फार दिसलं नाही, त्याचं महत्त्व त्यांना समजलं नाही असं लक्षात येतं. तो पेपरवाल्या मीडियाने सुद्धा फार मनावर घेऊन ते बातमी दिली. असं इलेक्शनचा काळ चालू आहे, त्याच्यावर त्या बातम्यांना जास्त महत्त्व आहे. भारत आता एक जागतिक शक्ती बनलेला आहे. तंत्रज्ञानामध्ये भारत अमेरिकेला सुद्धा टक्कर देऊ शकतो. <clears throat> संरक्षण व्यवस्थेत गेल्या 11 वर्षामध्ये कमालीची प्रगती झालेली आहे. म्हणजे जसे नरेंद्र मोदी सत्तेवर आले तसं त्यांनी संरक्षण व्यवस्थेमध्ये खास मनापासून लक्ष घातलं, मोठं बजेट त्यांना मंजूर केलं, अनेक देशातून विमानं, शस्त्रास्त्र, missile <clears throat> नाही का S-400 अशी खरेदी त्यांनी केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, भारत स्वदेशी शस्त्रास्त्र निर्मितीमध्ये, missile निर्मितीमध्ये भारताने अत्यंत प्रगती केली. की पूर्वी कसं होतं की भारत प्रत्येक अगदी बंदुकासुद्धा परदेशातून आयात करत होता, सैनिकांचे बुटंसुद्धा आयात केले जात होते. त्याच्यामुळं आता सगळ्या गोष्टी भारतामध्ये तयार होताना आपल्याला दिसतात. त्याच्यामुळे पूर्वी अवलंबून असणारा देश आता निर्यात करतोय का आपण अनेक देशांना आता आपल्या संरक्षण साहित्य जे आहे ते निर्यात करत आहोत. <clears throat> आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला बातमी काय द्यायची होती की अग्नी, ब्राह्मोस, निर्भय आणि के सिरीजमधले जे भारताचे missile शक्ती किती मोठी आहे हे मला तुम्हाला समजून सांगायचे आहे. तर आपण एकेका गोष्टीचं तुम्हाला मिसाईलची मी थोडीशी माहिती देतो आणि त्याचं महत्त्व समजून सांगतो. की अग्नी missile म्हणून तुम्ही पाहिलं असेल की अग्नी 5चं परीक्षण नुकतंच झालेलं आहे. तर ही अग्नी 5 काय आहे, तर जवळजवळ 5000 किलोमीटरपेक्षा जास्त लांबीवर तो प्रहार करू शकतो. म्हणजे अग्नी ही भारताची दीर्घ पल्ल्याची बॅलिस्टिक missile आहे. मिसाईलमध्ये दोन प्रकार आहेत, बॅलिस्टिक आणि क्रूज नाही का. बॅलिस्टिक म्हणजे आकाशातून जाणारी, क्रूज म्हणजे जमिनीला समांतर जाणार. तर अग्नी 1 ते अग्नी 5 असं आपलं व्हर्जन आहे. 500 किलोमीटर ते 5000 किलोमीटर असा त्याचा टप्पा आहे, रेंज आहे. अग्नी 5मध्ये MIRV हे तंत्रज्ञान आहे. MIRV म्हणजे काय, तर एकाच मिसाईलमधून अनेक लक्ष्यांवर हल्ला करता येतो. म्हणजे एकच missile सोडायचं आणि ते 4 ठिकाणी 5 ठिकाणी जसे तुम्ही ठरवाल त्या 5 ठिकाणांवर वेगवेगळ्या ठिकाणावर तो एकाच वेळेस हल्ला करतो. त्याच्यामुळे काय होतं की शत्रूला वेळ मिळत नाही त्याच्यापासून संरक्षण करण्यासाठी. त्याच्यामुळं अग्नी missile हे भारताचं स्वदेशी missile तंत्रज्ञान आहे आणि त्यांनी संपूर्ण जग आश्चर्यचकित झालेलं आहे. दुसरं जे क्षेपणास्त्र आपलं प्रसिद्ध जगभर ब्राह्मोस, नाही का, जगातील सगळ्यात वेगवान सुपरसॉनिक हे missile आहे. क्रूज missile आहे, म्हणजे जमिनीला समांतर जाणार आहे. वेग मॅक 3. आता वेगाचं missile चा वेग मोडला जातो तो मॅकमध्ये मोडला जातो. तर मॅक म्हणजे काय, तर आवाज ज्या वेगाने जातो त्याला मॅक म्हणतात. मग हे मॅक 3 म्हणजे आवाजाच्या तिप्पट वेगाने हे missile जातं. पण आपल्याला जेव्हा सांगितलं की मॅक 3 म्हणजे काय, ते आवाजाच्या तीनपट वेगाने जाणारं ते missile आहे. 300 ते 450 किलोमीटर त्याची रेंज आहे. आता आपल्याला जमीन, समुद्र, हवेतून हे प्रक्षेपण शक्य आहे. आता आपल्याला तीन सैन्यदलं असतात नाही का, एक पायदळ असतं त्याला army म्हणतो आपण, तर ते त्यांच्या वाहनातून रणगाड्यातून ते ब्राह्मोस क्षेपणास्त्र सोडतात. त्याच्यासाठी खास गाड्या तयार असतात, म्हणजे ते सुद्धा जमिनीवरच्या त्याला आपण सोडू शकतो. हे ब्राह्मोस क्षेपणास्त्र जे आहे हे नौदलाला सुद्धा वापरता येतं, जहाजावरून सोडता येतं, पाणबुडीतून सोडता येतं. आणि तिसरं जे आहे हवेतून विमानदळाला वापरता येतं. म्हणजे विमानाने जायचं आणि त्याला आदेश दिला की ते विमानाच्या पट्ट्यातून सुटतं आणि खाली बरोबर जिथं आपण त्यांना आदेश दिला असेल, ज्याचं टार्गेट दिलं असेल त्या टार्गेटवर जाऊन ते आदळतं. म्हणजे तिन्ही ठिकाणाहून आपल्याला हे ब्राह्मोस क्षेपणास्त्र वापरता येतं. हे क्षेपणास्त्र आपण अनेक देशांना, त्याच्यात फिलिपाईन्स, इंडोनेशिया यांना विकलेलं आहे. अनेक देश लाईनमध्ये उभे आहेत की आम्हाला हे ब्राह्मोस क्षेपणास्त्र मिळावं. अगदी तुर्कस्तान म्हणजे जो आपल्याला शत्रू मानतो त्यांनीसुद्धा मागणी केली होती, पण भारताने तुर्कस्तानला नकार दिलेला आहे. पण आपण त्याच्या भोवताली जे देश आहेत त्यांना मात्र ब्राह्मोस क्षेपणास्त्र देण्याचे आपण कबूल केलेलं आहे. त्याच्या ब्राह्मोसची डिमांड खूप माहिती आहे. आता आपण जो भाग सिंदूर मिशन सिंदूर केलं होतं, ऑपरेशन मिशन म्हणतो, सिंदूर म्हणतो, तर त्याच्यामध्ये सुद्धा ब्राह्मोस क्षेपणास्त्राचाच आपण वापर केला होता आणि त्यांचे 11 विमानतळ एअर स्पेस आपण नष्ट करून टाकलेले. अचूक ठिकाणावर तो हल्ला करण्यामध्ये ब्राह्मोस क्षेपणास्त्र अतिशय प्रसिद्ध आहे. निर्भय missile म्हणून जे आहे, म्हणजे तिसरं missile कोणतं आहे तर निर्भय. निर्भय ही भारताची सबसॉनिक क्रूज missile आहे. म्हणजे त्याचा टप्पा जो आहे तो सुपरसॉनिकपेक्षा थोडासा कमी आहे. 1000 ते 1500 किलोमीटर त्याची रेंज आहे.
जमिनीच्या जवळून उडतं, त्याच्यामुळं काय होतं, ते रडारवर येत नाही. रडारवर काय येतं, ते 100 किलोमीटरच्या वरती आपले 100 आकाशातून जाणारे विमानं वगैरे ते रडारवर पकडले जातात. तर हे जमिनीला समांतर जात असल्यामुळं काय होतं की ते रडारवर पकडलं जात नाही आणि त्याच्यामुळं अचूक लक्ष साधतं, दीर्घ पल्ल्यासाठी ते प्रभावी आहे. म्हणजे 1000 ते 1500 किलोमीटर रेंज आपल्याला त्याच्यामध्ये ठेवता येते. या रेंजमध्ये कोण कोण येतं आहे तुम्हाला आता काय सांगायची गरज नाही. संपूर्ण जवळपास भारताच्या जवळपास जेवढे देश आहेत त्या सगळ्या देशांच्या रेंजमध्ये हे आपलं निर्भय आणि निर्भय हे भारताने बनवलेलं missile आहे, क्षेपणास्त्र आहे. मुद्दाम तुम्हाला सांगायचं आहे की भारत पूर्वी बंदुकासुद्धा विकत आणत होता, आज तो स्वतःचे missile बनवलेले आहे, तेजस विमानं बनवलेली आहे, स्वतःचे अनेक बंदुका बनवलेल्या आहेत, पिस्तुलं बनवलेले आहेत. त्याच्यामुळे भारत आपण आता या गोष्टी निर्यातसुद्धा करतो. आणि चौथा सगळ्यात महत्त्वाचं जे आहे के सिरीज. आता के सिरीज म्हणजे काय आहे, ही भारताची महत्त्वाची आणि अतिशय गुप्त ताकद, याच्याबद्दलची माहिती बाहेर जास्त मोठ्या प्रमाणामध्ये सरकारने जाहीर केलेली नाही. पण K4, K5 हे सध्या आपल्या परीक्षणामध्ये चालू आहेत. तर या सबमरीन लॉन्च बॅलिस्टिक missile आहेत. सबमरीन म्हणजे काय, आपण ज्याला पाणबुडी म्हणतो, तर पाणबुडीतून समुद्राच्या पाण्यातून ते missile सोडता येतं आणि ते समोरच्या जहाजावर किंवा तिथल्या दुसऱ्या पाणबुडीला आपण ते हल्ला करून नष्ट करू शकतो. तर 3500 ते 5000 किलोमीटर रेंज आहे त्याची. आणि मग न्यूक्लिअर वॉरहेड क्षमता आहे, म्हणजे त्याच्यामध्ये अणुबॉम्बचं सुद्धा आपण हे करू शकतो. तुम्हाला या missile मध्ये कोणतं missile आवडलं, म्हणजे ही माहिती तुम्हाला आवडली का? कारण ही माहिती मी आता तुम्हाला याच्यामध्ये फोटोसुद्धा पाहायला मिळालेले असतील. तर याची जी माहिती आहे ही मोठ्या प्रमाणात सांगायला तर व्हिडिओ खूप मोठा होतो, पण मी तुम्हाला समजून सांगतो की भारताचं DRDO जे आहे ते आपल्याला दरवेळेस नवीन क्षेपणास्त्र अधिक प्रगत तंत्रज्ञानाने युक्त करून पाठवतं. पूर्वी ब्राह्मोसची रेंज थोडी होती, आता ब्राह्मोसची रेंज वाढलेली आहे. ब्राह्मोस पूर्वी फक्त जमिनीवरून सोडता येत होतं, आता आपल्याला हवेतून सोडता येतं, पाण्यातून सोडता येतं. तीच गोष्ट के रेंज जे सिरीज आहे त्यासुद्धा आपल्याला पूर्वी काय होतं की आपल्या जहाजांना युद्धामध्ये धोका असायचा, पाणबुड्या येऊन बुडवून टाकायच्या. त्याच्यामध्ये चीनच्या पाणबुड्या हिंदी महासागरात मोठ्या प्रमाणामध्ये फिरतात आहे आणि मग त्यांच्यापासून आपल्या जहाजांना धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून भारताने ह्या missile ची योजना जी आहे ती गुप्त ठेवलेली आहे. आणि आता आपल्याला बिनधास्त की आपल्याला जर असं वाटलं की आपल्या जहाजाला या पाणबुडीपासून धोका आहे तर किंवा जहाजापासून धोका आहे, तर आपण के सिरीज क्षेपणास्त्र सोडून ती जहाजं जागेवर नष्ट करू शकतो. आता या आपण याचे नुकतंच परीक्षण केलेलं असल्यामुळं चीन, पाकिस्तान हे देश घाबरलेले आहेत की आपल्याला जे हिंदी महासागरावर प्रभुत्व मिळवायचं होतं चीनला, त्याला त्यांना ब्रेक लागलेला आहे. त्याच्यामुळं जगभर हे चाललेलं आहे. अग्नि 5चं परीक्षण केलेलं आहे. आपण जगाला जरी सांगितलं की आम्ही ते फक्त 3000 किलोमीटरचं केलं, पण त्याची रेंज 6000 किलोमीटरपेक्षा जास्त आहे. ते आपण आंतरखंडीय क्षेपणास्त्र ज्याला म्हणतो मराठीमध्ये, ती क्षेपणास्त्र आपण तयार करून राहिलेलो आहे. जर आज पुढं मागं कधी आपलं युद्ध मोठ्या देशांशी झालं की जे आपल्यापासून लांब आहेत, तर त्यांच्यावर सुद्धा आपल्याला हल्ला आपल्या बसल्या जागेवरून करता आला पाहिजे आणि तयारी पाहिजे. उद्या कोण आपला मित्र होईल आणि कोण शत्रू होईल येणाऱ्या काळामध्ये सांगता येत नाही. तुम्ही पाहिलं असेल की भारत अस्थिर करण्याचा प्रयत्न अनेक युरोपीय देश, अमेरिका प्रयत्न करतात. उद्या कदाचित त्यांच्याबरोबर युद्ध होण्याची शक्यता असू शकते. अशा वेळेस आपल्याकडं ही आंतरखंडीय क्षेपणास्त्र असणं गरजेचं आहे आणि ती विकत घ्यायला गेले तर ऐन वेळेला कोणी पण दगा देऊ शकतो. त्याच्यामुळे स्वतःची निर्मिती ही खूप महत्त्वाची आहे. कोणत्याही गोष्टी स्वावलंबत्व असेल तर स्वतः प्रगती साधायला कोणी आडवं येऊ शकत नाही. म्हणून आपल्या सरकारचा जो प्रयत्न असेल की कोणत्याही परदेशाबरोबर जर करार करायचा, आता आपण राफेलचा करार केला, आपण त्याच्यावर करार केला की राफेलचं उत्पादन भारतात होईल, त्याचे जे स्पेअर पार्ट आहे ते आपल्याला भारतातच तयार होतं. पूर्वी F-16 विमान अमेरिकेकडून घेतलं, त्यांनी युद्धाच्या वेळेस आपल्याला स्पेअर पार्ट दिले नाही, त्याच्यामुळे ती विमानं जागेवर बसून राहिले. म्हणून भारत काळजी घ्यायचं, कोणते असो, missile तयार करण्याचा असो, बंदुका तयार करण्याचा लायसन्स असो, तर आपल्याला विमान इथं तयार होईल, हे तयार असेल तर करार होतो, नाही तर होत नाही. आपण राफेलचा करार का केलं तर फ्रान्सने कबूल केलं की तुम्ही भारतात बनवा, तुम्हाला सगळं तंत्रज्ञान देतो. अमेरिकेने F-35चं विमानाचा आग्रह केला, पण त्यांनी तंत्रज्ञान द्यायला कबूल झाले नाहीत, नकाशा द्यायला तयार झाले नाहीत. त्याच्यामुळे आपण F-35 विमानाची ऑफर नाकारली. म्हणजे लक्षात घ्या की हे जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे की आपण स्वावलंबी असलं पाहिजे. म्हणजे जेव्हा प्रसंग येतो वाईट तेव्हा आपल्याला कोणी त्रास देऊ शकत नाही. आज आपण इथे थांबूया. तुम्हाला याच्यातलं कोणतं missile आवडलं किंवा कोणत्या missile ची अधिक माहिती टाकावी असं वाटतं तर याबद्दल तुमचं कॉमेंट्स मला जरूर ऐकायला आवडते. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.